आरक्षणासह विविध मागण्यांसाठी राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये निघणाऱ्या Maratha समाजाच्या मोर्चांना मिळणाऱ्या प्रतिसादाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis गुरुवारी रात्रीपासून नवी दिल्लीमध्ये आहेत. त्यांनी पंतप्रधान Narendra Modi, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष Amit Shah या सर्वांची भेटीही घेतली आहेत. Maratha समाजाच्या Mumbai मध्ये निघणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं काय काळजी घ्यायला हवी आणि Maratha समाजाच्या मागण्यांमुळे निर्माण झालेली राजकीय परिस्थिती यापुढे कशा पद्धतीने हाताळायची, यावर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. Mumbai तील Maratha क्रांती मोर्चाची तारीख निश्चित झालेली नसली तरी आतापर्यंतच्या गर्दीचे विक्रम मोडीत काढून तो यशस्वी करण्यासाठीच्या मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. यासाठी शुक्रवारी शिवाजी मंदिरात बैठक देखील होते. त्यासाठी त्यामध्येच मोर्चाचे ठिकाण आणि तारीख निश्चित होणार आहे. आतापर्यंत राज्यातील विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी निघालेल्या Maratha मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर Mumbai तला Morcha अतिविराट Morcha करण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात येणार आहेत. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेची काळजी कशा पद्धतीने घ्यायची आणि त्यासाठी केंद्र सरकारकडून काय मदत मिळायला हवी, या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्याशी बैठकीत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.